नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आपल्याला लग्नासाठी, फंक्शनसाठी, पार्टीसाठी अशी खूप छान छान आणि अशी रजवाडी टाईपमध्ये ज्वेलरी लागते. लेहंगावरती वगैरे तर अशी रजवाडी टाईपच ज्वेलरी चालते किंवा ब्राईड ब्राईडसाठी वगैरे ब्रायडल ज्वेलरी. तर आज आपण आलेलो आहोत मलाडच्या ज्वेलरी इमिटेशन ज्वेलरी मार्केटमध्ये. हे होलसेल मार्केट आहे, पूर्ण मार्केटच ज्वेलरीचं आहे हे. आणि हे मी एक्सप्लोअर करते आज. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती खूप सुंदर सुंदर ज्वेलरी आहे यांच्याकडे रजवाडी टाईपमध्ये. आणि ही आपल्याला एकदम होलसेल रेटमध्ये, म्हणजे ते होलसेल पण देतात आणि सिंगल सिंगल पीस पण देतात. तर जाऊया चला आपण आणि एक्सप्लोअर करूया. मालाड स्टेशनवरून उतरल्यावर वेस्टला आल्यानंतर आपल्याला एम एम मिठाईवाला दिसतो. त्याच्यानंतर आपल्या टुवर्ड्स अंधेरी चालत गेल्यानंतर आपल्याला एक छोटीशी गल्ली लागते. त्या गल्लीतून आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. इथे पूर्ण तुम्हाला होलसेल मार्केट दिसेल, ज्वेलरी, क्लिप्स, बक्कल वगैरे केसाचे. तिकडून खाली स्टेअरकेस आहेत आणि ते उतरल्यानंतर पाच सहा पायऱ्या आहेत. एक साईबाबाचं मंदिर आहे आणि ते साईबाबाच्या मंदिराच्या तिकडून पायऱ्या उतरल्यानंतर तुम्हाला हे दुकान दिसते. अगदी बाजूलाच आहे थोडं पायऱ्या उतरल्यानंतर. आणि ह्या दुकानाचं नाव आहे Classic Jewellery. रजवाडी टाईपमधली सर्व ज्वेलरी एकदम होलसेल रेटमध्ये इथे मिळते. आपण आता बघूयाच त्यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे ती. खूप गर्दी असते. आत्ताच रमजान ईद गेल्यामुळे त्यांच्याकडे रश कमी झालेली आहे, नाही तर खूप रश असते त्यांच्याकडे. आणि त्यांच्याकडे कडे, बँगल्स, स्टडचे असे ज्वेलरी वगैरे भरपूर आहेत. तुम्ही बघा आता.
वो ग्रीन निकाल.
ये कड़ा बताएंगे?
ये तो हाथ का है.
वैसे में है क्या?
ये वाला ग्रीन. हम्म, हम्म. वो कड़ा भी दिखाओ उनको.
ये वाला
ये हाथ से पहनने का है. नहीं बना दो. किसको पहनना है?
ना रजवाड़ी जैसा है ना ये?
एक बार हमने पहना बाद ना पूरी नाकिन बताओ.
हम्म, सब रजवाड़ी आ गया.
रजवाड़ी ना, सब रजवाड़ी ज्वेलरी है ना आपके पास? क्या रेट है इसका?
वो लगा के देखो. हाँ दीदी, इसके पीछे वो डोरी लग जाएगा.
आठ सौ रुपया एट हंड्रेड.
ये आपको पूरा ये कवर
और स्क्रू वाला है, स्क्रू वाला आहे हा.
अपने है,
इयरिंग भी मिल
हा, तो हे तुम्ही हां कसे ॲडजस्ट करून
खोल के दिखा.
इसके साथ दीदी कान का मिल जाएगा अरे ये गले में लगा दो, फिर कान का दो.
तुम्ही हातामध्ये घालू शकता. हे त्यांच्याकडे पूर्ण रजवाडी कलेक्शन आहे. म्हणजे मॅरेजसाठी वगैरे जे लागते, घागरा चोलीवरती, चनिया चोळीवरती घालायला, ते हा असं हे स्क्रूवाला आहे. तर हे खूप छान वाटतं. एक मिनिट, मुझे पहना के दिखाना तो ये हाथ में.
हाँ, वो पीछे धागा लगेगा.
बस, हे किती छान दिसतंय बघा.
देखो इसमें दीदी ऐसे
एकच घातलं की काम होणार असं हे आहे.
मुझे इसमें नहीं, मुझे भी
हा नेकलेस पण खूप सुंदर आहे.
आपको वो डार्क वाला डालेंगे, लाइट वाला नहीं.
वो आएगा.
ये पूरा कितने का है?
ये फोर हंड्रेड.
फोर हंड्रेड का है पूरा सेट?
फोर हंड्रेड पूरा सेट.
कितना बँगल्स है?
छः.
सिक्स पीस.
छे, सहा पीस आहे बँगल आहे, दोन छोट्या एक मोठी, म्हणजे असं एक सेट आहे.
दीदी ये सब बाकी इसके मैचिंग का इयरिंग बता देते हैं. ये आपको मैं
तो महाराष्ट्र में क्या बीच में ग्रीन का परफेक्ट मैचिंग होता है.
असे हा ग्रीन कलर के बँगल्स. हा मराठीमध्ये ओके, ये भी महाराष्ट्रीयन लुक
ये भी सब महाराष्ट्र लुक है.
इसमें से कोई पसंद आ रहा है?
का है. आणि हे अ, मध्ये तुम्ही हिरव्या बांगड्या घालून छान वाटणार आहे, काहीतरी वेगळं असं. मॅट फिनिश आहे ना एकदम?
मैट फिनिश है,
मैट फिनिश है ये और फोर हंड्रेड में बहुत अच्छा सेट है ये ना ॲक्च्युली.
होलसेल है ना,
होलसेल हे चार म्हणजे एका हातामध्ये या इथे मध्ये तुम्ही ग्रीन कलरच्या बांगड्या घालू शकतात, मध्ये ही आणि या बाजूला दोन, असं हे तुम्ही सेट हा घालू शकता आणि हा दुसऱ्या हातामध्ये घालू शकता.
आपको देखिए ये रानी कलर
जर तुम्हाला एका हातामध्ये वॉच घालायचा आहे तर तुम्ही हे दोन पण असे हे दोन पण असे घालू शकता साईडला आणि मध्ये ही बांगडी, मध्ये ही बांगडी, असं करून असं सेट पण बनवू शकता.
आपको इसके कान का दिखा दूँ, ये आपको चोकर बनाना है, ये अभी बन जाएगा, ये मैं देता हूँ।
What ever तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ह्याचा सेट बनवू शकता. चारशे रुपयाला सहा बांगड्या येते, खूप छान आहे. लेकिन ये तो साइज लगेगा, साइज मिलेगा ना इसमें?
साइज मिल जाएगा,
मिल जाएगा।
साइजेस मिलेगा इसमें सब.
two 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 four two six two eight two ten इतना साइज मिल जाता है.
हम्म. और ये बेचने के लिए क्या रेट रहेगा, मतलब नॉर्मल दुकान में?
ये अभी आप मतलब अलग अलग लोकेशन रहता है उसके ऊपर रहता है कि कोई मतलब अभी घाटकोपर है, सांता क्रूज है, बोरीवली, तो उनके हिसाब से उधर का रेट थोड़ा सा डबल से भी ऊपर है.
डिपेंड्स, तो भी तो भी मिनिमम कितने में बिकते? डबल से भी ऊपर रहता है है वैसे वो ना रजवाड़ी ज़्यादा ही रहता है ना.
नहीं ज़्यादा रहता है,
मतलब ये चार सौ का है तो आठ सौ में भी बेचते हैं,
आठ सौ से
आराम से बेचते हैं
आराम से
ज़्यादा ही मतलब
आप।
बेचते हैं.
ज़्यादा ही होगा, ज़्यादा ही होगा।
ज़्यादा ही होगा, सच में ज़्यादा. कोई बोलेगा नहीं कि ये सच में चार सौ का है ऐसा.
ये दिखा देता हूँ मैं इसका कान का आपको दो मिनट लगेगा,
बहुत प्यारे है ये.
एक ये रजवाड़ी
वाव,
ऐसा
में
इसमें से कोई पसंद आ रहा है तो देखो।
इस टाइप में आप
रजवाडी आहेत ह्या. ह्या पण सेम तशाच तीन तीन एका हातामध्ये.
चोकर ही पर्टिकुलर
मध्ये तुम्ही कोणत्याही तुमच्या अ, साडीच्या किंवा श- घागरा शरारा
ये साढ़े चार सौ,
ये भी आपको ऐसा पहनेंगे तो बहुत अच्छा लगता है.
इसका मॅचिंग का पहन सकते हैं ना, बँगल्स पहन सकते. हे रजवाडी आहेत, पूर्ण सुंदर वाटतील एकदम.
मुझे दिखाइए ना एक बार तो मुझे आइडिया.
मध्ये येते पॅटर्न आणि ही रजवाडीमध्ये म्हणजे राजस्थान ना असं आता ही येते. तर दोन्ही ही चारशेवाले आहेत ना हे?
हम्म वो साढ़े चार सौ
हे चारशेवाले आहेत आणि ह्या साडेचारशेवाले आहेत, सहा पीस मध्ये. आपण व्हरायटी बघूया. यांच्याकडे खूप सुंदर सुंदर कडे आहेत रजवाडीमध्ये, सुंदर आहेत बघा.
ये सब मीना कुंदन के अंदर है, विलंदी कुंदन बोलते हैं,
मीना कुंदन है ना ये?
सब विलंदी गुंदन में।
अच्छा वाला है ये.
अच्छा क्वालिटी है. कुछ गारंटी वगैरह है इसका?
ऐसा जल्दी खराब नहीं होता है, चार पाँच साल आराम से इजीली
नहीं, ये गिरा वगैरह का
हाँ ऐसा
चलता है.
आराम से और रिपेयर करके देते हैं.
करते रिपेयर करके देते
कलर वगैरह कुछ
नहीं नहीं पाँच साल में
नहीं जल्दी अब साल में दो चार बार पहनना रहता है, जल्दी खराब नहीं होता है.
इससे जल्दी खराब नहीं.
पाँच साल में दस बीस बार पहनेंगे तो उससे खराब नहीं होता. थोड़ा केयर करने का तरीका चाहिए, पाँच साल आराम से चलता है.
हाँ, क्या रेट है इसका?
इसका सोलह सौ रुपया.
सोलह सौ रुपये. दो सिंगल चाहिए तो भी मिलता है?
सिंगल नहीं, पैर
सिंगल नहीं, जोड़ी
सब
ही आता है.
पैर ही है.
पेर ही आता है, कॉमन है।
हाँ ये पैर ही आता है.
ओके, एंटिक मध्ये आहे ते.
ये एंटिक
अब ये सब स्क्रू वाले हैं ना,
सब स्क्रू वाले
हाँ सब ऑपरेबल है, साइज का प्रॉब्लम नहीं
तो साइज का कुछ प्रॉब्लम नहीं.
नहीं, कुछ नहीं आता।
कि सबको हो सकता है.
इसका क्या रेट है?
ये आठ सौ रुपये का है.
आठ सौ रुपये का. ये बताइए.
ये गोल्डन गोल्डन रजवाड़ी है,
रजवाडीमध्ये गोल्डनमध्ये आहे.
ये नौ नाइन हंड्रेड का आएगा.
नाइन हंड्रेड. रेट कम होता है कि फिक्स रेट है?
एकदम फिक्स
हाँ होलसेल प्राइस है, आपको कोई चीज़
होलसेल
होलसेल
में
प्राइस है ये.
है।
देखना नहीं है, होलसेल रेट ही,
सिंगल पीस भी मिल सकता है लेकिन
हाँ मिलता है,
सिंगल पीस भी मिलता है.
म्हणजे तुम्ही शॉप के लिए वगैरे लेके जाते हैं लोग, ऐसा बेचने के लिए लेके जाते हैं
हाँ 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 हाँ
और आपको पर्सनल चाहिए तो भी मिलेगा।
शॉपसाठी वगैरह. हाँ, सिंगल पीस चाहिए तो भी मिलेगा ना?
हम्म
सिंगल पीस पण मिळेल, पण यांचं होलसेलचं जास्त आहे. शॉपवाले इथून घेऊन जातात. हे मेन मार्केटच पूर्ण होलसेलचं आहे. सो तुम्हाला जर कोणाला वे- विकण्यासाठी वगैरे, सेलिंगसाठी घेऊन जायचं आहे तरी तुम्ही घेऊन जाऊ शकता. ह्या पण खूप सुंदर वाटत आहेत बांगड्या.
पूरा कौन।
ह्याच्यामध्ये व्हाईट असं काय आहे, मीना वर्क आहे,
हाँ, ये रजवाड़ी पेस्ट बोलते हैं,
हाँ हाँ
रजवाडी. हे असं मस्त वेगळंच काहीतरी आहे. तीन
हाँ
मीना वर्क
ह्या आणि मीना वर्क, तीन ह्या आणि तीन ह्या, असा हा सहाचा सेट आहे.
हाँ, तो बस
छे सौ रुपये का आहे ना ये?
बोलो।
नहीं,
साढ़े चार सौ.
साडेचारशे रुपयाला आहेत ह्या. किती सुंदर वाटत आहेत बांगड्या. साडेचारशे रुपयाला आहे. जी पाहिजे ती साईज तुम्हाला मिळून जाईल. हे खूप छान छान पॅटर्न त्यांच्याकडे आहेत.
ये देखो
दोन, चार, वाव, ह्या पण खूप सुंदर आहेत.
गोकरू
खूप छान आहेत. सिंगल कडा एक एक हातामध्ये घालायला खूप छान आहेत. ह्या पण स्क्रूवाल्या आहेत ना या?
है, स्क्रू वाला है,
स्क्रूवाला आहे हे.
ओपनेबल है।
हां, तो कोणीही म्हणजे कोणाच्याही हातामध्ये फिट होऊ शकतात त्या.
सब उसमें बनाएगा
ये फाइव हंड्रेड का है।
फाय हंड्रेड, ह्या फाय हंड्रेडवाल्या आहेत. आणि हे खूप वेगवेगळ्या छान छान डिझाईन यांच्याकडे आहेत. ह्या बघा, सिंगल म्हणजे कडा दोन वाले पण आहेत, चार वाले आहेत, सहा वाले आहेत. असं मस्त कलेक्शन आहे, रजवाडी कलेक्शन. ये बता ना, ह्या पण खूप मस्त आहेत. ये कौन सा है? ये कुंदन बोलते ना इसको?
ये कुंदन है।
कुंदनच्या आहेत या. आणि या स्क्रूवाल्या नाही आहेत, पण हे घातल्यानंतर खूप छान वाटतील ह्या पण.
नहीं, ये सिंपल है,
आणि ह्या कितीच्या आहेत? हे रेट
ये हजार रुपये।
थाउजंड रुपीजचे आहेत कुंदन. आणि ह्या पण, हे पण कुंदन आहे ना?
ये एडी कुंदन बोलते हैं।
एडी कुंदन. और ये
ये कुंदन बोलते हैं।
ये कुंदन है, इसलिए कॉस्टली है क्या ये?
हाँ हाँ हाँ, इसके लिए थोड़ा महंगा है।
रियल कुंदन. ओके, इसमें साईज मिलेगा ना?
साइज मिल जाएगा।
हाँ हाँ,
आणि हे एडी कुंदन आहे.
ये एडी कुंदन है। ये साढ़े तीन सौ रुपये दो,
हे आपण एक साडेतीनशे के दो. वाव, साडेतीनशेला दोन आहेत ह्या आणि खूप सुंदर आहेत ह्या बांगड्या. घातली एक हातात घातली की सुंदरच वाटेल. किती सुंदर वाटतंय बांगडी बघा तुम्हीच. कितने में बोले? साडेतीनशे में दो.
Three fifty.
Three फिफ्टीला दोन आहेत या. खूप सुंदर. तुम्हाला जी साईज पाहिजे ती इथे मिळून जाईल. छान व्हरायटी आहेत.
ये सब बहुत अच्छा है।
वाव, क्या रेट है इसका?
Five hundred.
Five हंड्रेडला दोन आहेत, पाचशेला दोन आहेत. हा होलसेल रेट आहे यांचा, पण हे लोक सिंगल पण देणार आहेत आपल्याला.
ये भी सब कुंदन वर्क ही है।
होलसेल रेट आहे दुकानाचा.
इसमें सब अलग अलग डिजाइन आएगा।
हे सब सेम रेट आहे सबका?
हाँ हाँ,
हाँ, ये सब सेम है।
सबका सेम रेट आहे. फाय हंड्रेडला दोन आहेत या. हो, या पण छान आहेत बघा. फाय हंड्रेडला दोन आहेत या. कोणतेही घ्या ह्याच्यातलं, फाय हंड्रेडला दोन आहेत.
ये, ये वाला ओवल कुंदन है, ये स्क्वायर वाला है।
ओके,
ये क्या है, सब में चले, वाइट है कॉमन, सब पे चलता है, किसमें भी आप सेम रेट।
हाँ, कौन से भी ड्रेस पे चल. ये भी सेम है फाय हंड्रेड में. फाय हंड्रेडला दोन.
या पण सुंदर कडा आहेत, एकदम मस्त कडा. ये क्या रेट आहे?
फोर फिफ्टी कितना है?
छान आहेत ह्या पण एकदम कडे.
ये साढ़े नौ सौ का है, नाइन फिफ्टी का है।
साडे नऊशेला दोन आहेत या. एक घातलं की काम होऊन जाईल मस्त.
फुल सेट आएगा.
कॉम्बो सेट आहे हा.
हाँ, है ना, आइए.
हा कॉम्बो सेट आहे. पूर्ण एक लॉंग हार आहे, एक हा शॉर्ट हार आहे आणि इयरिंग्ज आहेत.
ये लीजिए ताई.
ही दोन इयरिंग्ज आहेत आणि हा मांग टिक्का आहे. क्या रेट है इसका?
ये हजार रुपया, वन थाउजेंड.
थाउजंड रुपीजला तुम्हाला हा पूर्ण सेट मिळतोय.
और ये कॉपर का है, ब्रास का है, मतलब वो लॉन्ग टाइम टिके ऐसा है, मतलब ऐसा नहीं है कि मैट फिनिश है.
हाँ, और मॅट फिनिश आहे ना? हम्म, खूप सुंदर ज्वेलरी आहे ही. थाउजंडला पूर्ण सेट आहे. लॉंग हार आहे, दोन इयरिंग्ज आहेत, एक मांग टिक्का आहे आणि हा एक शॉर्ट नेकलेस आहे.
हंड्रेड रुपीज. ये सब हंड्रेड रुपीज. ये वन ट्वेंटी.
हा पण थाउजंड रुपीजला, हजारला आहे. हे कोणसा सेट बोलते इसको?
कॉपर सेट.
नहीं, मतलब अ, Rajwadi
ये matte finish Rajwadi set, matte finish Rajwadi.
match finish Rajwadi set आहे ते. बघा, खूप सुंदर असे रजवाडी सेट आहेत, मॅट मॅट फिनिश. मोतीचा सेट आहे, सुंदर डायमंड्स आहेत. एडी आहे ना ये?
हाँ हाँ,
अमेरिकन डायमंड आहे त्याच्यामध्ये मस्त. आणि दोन इयरिंग्स आणि हे ह्याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहेत. हा बघा, हा आहे एक, हा कलर आहे. और कौन सा कलर है इसमें?
दहा बारा कलर असतात.
ओके, दहा बारा कलर असणार याच्यामध्ये.
इसमें दस बारह कलर आते हैं.
वाव, क्या रेट है इसका?
ये नाइन फोर्टी.
नाईन फोर्टीचा आहे. कानातले पण एकदम सुंदर मोठे आहेत, मस्त.
बोल बोल.
हा नेकलेस बघा किती सुंदर आहे तो. इयरिंग्स पण खूप सुंदर आहे त्याचे. हा अकराशे पंचवीसला नेकलेस आहे फक्त. पूर्ण मोतीच मोती आहे ते आणि मस्त असं पेंडंट दिलेलं आहे याला. अकराशे पंचवीसला आहे हा. इथे अनेक व्हरायटी मिळते. पंजाबी मारवाडी लग्नामध्ये घातला जाणारा चुडा, बांगड्या आणि ब्रायडलसाठी पूर्ण ब्रायडल सेट, त्यांच्या लेहंग्यावरती मॅचिंग असे सेट्स इथे मिळतात. आणि तुम्ही कलर जरी दिला तर ते मॅचिंग बनवून पण देतील तुम्हाला. खूप छान व्हरायटी नेकलेसेसमध्ये इथे आहे. हा पण एक मस्त, इसको कौन सा बोलते?
ये रजवाड़ी सेट.
रजवाडी स्टाईलवाला हा पूर्ण लॉंग नेकलेस आहे, मस्त सुंदर. तुम्ही हे बघा किती सुंदर वर्क आहे. आणि ये किसको क्या बोलते हैं मोती को?
पूरा मतलब रजवाड़ी स्टाइल रहता है ना, ये हाइड्रो बोलते हैं, हाइड्रो हाइड्रो स्टोन बोलते हैं.
मोती को? ओके, हायड्रो स्टोन्स आहेत आणि इयरिंग्स पण खूप सुंदर आहेत.
क्या रेट है इसका?
ये चार हजार तीन सौ का आएगा.
चार हजार तीन सौ. म्हणजे खरंच रजवाडीच आहेत म्हणजे ना. वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत रजवाडीमध्ये. सेम रेट सेम रहेगा क्या?
हाँ हाँ, ये साढ़े चार हजार का है.
हे साडेचार हजाराचा आहे. हा बारीक आहे, पातळ, तर हा दोन हजाराचा आहे. ह्याच्यावर इयरिंग्स पण येणार. घातल्यानंतर खूप छान वाटणार. इयरिंग्स ह्याच्यावर झुमके टाईपमध्ये आहे ते बघा. वाव, मस्त इयरिंग्स आहे. नुसते इयरिंग्सच घ्यायला गेले तर हजार रुपयाचे इयरिंग्स ही लेने जाएंगे तो थाउजंड रुपीज का इयरिंग्स ही आएगा खाली ना.
आराम से आराम से, ये सब मतलब
और हे पूर्ण दोन हजाराचा हा पूर्ण सेट आहे ना. नेकलेस बघा किती सुंदर दिसतोय आणि ते झुमकी तर एकदमच मस्त आहेत. मस्त झुमके आहेत एकदम. हा दोन हजाराचा सेट आहे आणि सुंदर आहे एकदम नाजूक आणि असं सुंदर आहे हा नेकलेस. बघा किती सुंदर दिसतोय. पूर्ण असा हा ब्रायडल सेट आहे.
ये अच्छा वाला है, थोड़े पहनने के लिए अच्छा है।
हा आहे लॉंग नेकलेस आणि हा आहे नेकला पूर्ण टाईट नेकलेस, पूर्ण फ्लेक्स.
पूरा फ्लेक्सिबल है, जैसा मतलब गले का रहता है ना वैसा वो पूरा मूव करता है.
ओके ओके, गले के शेप ले लेता है असा.
हाँ, शेप में वो
ओके. आणि हे आहे
पसंद है तो निकालो।
ये हाथ पंजा है,
हाताचा पंजा, हाताला लावायचं. हे इयरिंग्ज आहेत विथ चेन आहे त्याला.
प्लेन गोल्ड अभी कोई नहीं पहनता, सब ये डायमंड ही है।
आणि हा पण हाताचा पंजा आहे.
ये रखा इधर ही है,
हा शॉर्ट नेकलेस, हा लॉंग नेकलेस, हा आहे बाजूबंद, हा बाजूबंद आहे. आणि हे आहे मांगटिक्का, म्हणजे ब्राईडला, लग नवरीला घागऱ्यावरती असाच लावला जातो, सो तो आहे.
फिर ऐसा आएगा देखो, ये सब प्लेन है,
आणि ही आहे नथ. क्या रेट है इसका पूरा सेट?
एकदम पूरा प्लेन रहेगा।
आठ हजार का पूरा, एट थाउजेंड.
किती? एट थाउजंडचा हा सेट आहे.
हाँ वो भी वैसे ही है, ये सब इसमें का ही है।
हा असा मांगटिक्का येईल.
आपका दीदी निकालो, किसका ऊपर पहनना है?
आना ऊपर लाइट पर
टू फाय सिक्स फाय म्हणजे पंचवीसशे आणि पासष्ट असा याचा रेट आहे. घातल्यानंतर पूर्ण नेक असा भरलेला दिसेल आणि रिच लुक वाटेल. बघा किती सुंदर वाटतंय, पूर्ण नेक असा भरलेला वाटतोय.
सात सौ, आठ सौ, हजार, बारह सौ,
क्या रेट है इसका?
थोड़ा मोटा लेस वाला है, ज्यादा लेस होता है ना प्राइस।
टू फाय सिक्स फाय ना?
अलग अलग
रिअल कुंदन ज्वेलरी आहे ही.
કલર આપું કે સિલ્વરમાં
हे कानाचं आहे आणि हा मांगटिक्का दहा हजार. रिअल कुंदन ज्वेलरी आहे, रिअल.
થોડી છે, થોડી
रिपॉलिश बँगल्स आहेत या, रिपॉलिश करू शकतात.
એ તો હમણાં
अ, चांगल्या क्वालिटीचे अमेरिकन डायमंड्स घातल्यानंतर खूप सुंदर वाटणार. साईजेस तुम्हाला मिळून जातील.
ના
साडेपाचशे ना?
और बताओ,
ના ના, પણ બીજાનો
पाँच सौ बीस
फाय ट्वेंटीचं सेट आहे.
ખાલી
अशी बरीच व्हरायटी यांच्याकडे आहे. ही बघा डायमंडमध्ये.
सिल्वर में तो रहता है।
एडीवाली ज्वेलरी पण यांच्याकडे खूप सुंदर मिळते.
और आपको क्या जाओ तो
क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
प्राइस नहीं करो,
हा इतका सुंदर नेकलेस आहे, एवढा मोठा.
साइड में રાખી દો તમારે.
हा फक्त एकवीसशे रुपयाचा नेकलेस आहे हा.
ત્રણ હજાર.
आणि हा क्या बोलते इसको?
ये मोजोनाइट, मोजोनाइट स्टोन.
मोजो मोजोनाइट स्टोन आहे ते. पूर्ण नेक कसा भरलेला दिसेल.
बरोबर.
इयरिंग्स पण खूप सुंदर आहे त्याचे. किती बोल किती?
आप थ्री थाउजेंड, ત્રણ હજાર.
थ्री थाउजंड, तीन हजाराचा हा नेकलेस आहे मस्त. ही मंगळसूत्र आहेत, छान असे मस्त पेंडंट आहे त्याचे, विथ इयरिंग्स आहेत.
તો બીજી બંગડી તો ગમે ત્યાં મળી જાય તમારે.
काय रेट आहे ह्याचा?
ये आठ सौ रुपये, आठ सौ.
आठ सौ. चार लाईन्स का है ना?
हाँ, ये आठ सौ अस्सी,
और ये आठ सौ अस्सी. और ये पांच लाइन है. ये वाला थाउजंड.
ये हजार. इसमें थोड़ा पेंडेंट बड़ा है.
चार लाईन्स. हा पेंडंट मोठं आहे याचं, छान आहे ते.
આ તમારે સારું પડશે, તમારે તો સારું છે ને.
अँटिक नेकलेस आहे हा बावीसशेचा.
આ તમારું છે, ખાલી આ એક જ છે અગિયારસો નેવું એમઆરપી, અઢારસો પંચોતેર.
खूप छान आहे. म्हणजे असं एकदम आता कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतं माहीत नाही, पण हा रिअलमध्ये खूपच सुंदर आहे.
આ જેવી છે. હા, સાંભળી સાંભળી, આ આ સાંભળી
एक नेकलेस घातलं तर काम होऊन जाईल असं आहे.
દસ જેજી એનો લે.
बावीसशे ना?
हाँ
આ તો કઈ અઢારસો પંચોતેર, બસો નેવું,
बावीसशेचा आहे. आणि हा पण एडीचा नेकलेस आहे, खूप सुंदर. इयरिंग्स आहेत, मांग टिक्का है. ये क्या है? दो इयरिंग्स है इसमें.
हाँ, दो इयरिंग विथ टिक्का,
हाँ, इसमें दो है, छोटा भी है बड़ा भी है. किसी को छोटा चाहिए तो
एट थर्टी फाइव
ओके, छोटे दोन इयरिंग दिलेले आहेत, छोटे आणि मोठे.
छोटा, बड़ा चाहिए तो बड़ा.
फिंगर रिंग्स के साथ में
અને સાડા પાંચસો,
आणि फिंगर रिंग पण आहे बघा, सुंदर फिंगर रिंग पण आहे याच्यामध्ये.
સાડા પાંચસો,
एट थर्टी फाय પછી
मस्त वाटेल असं फिंगर रिंग.
સાડા પાંચસો. બસ.
आणि मांग टिक्का पण आहे आणि क्यूट असं आहे.
पस्तीसशे पन्नास, पस्तीसशे पचास.
भाई चैन लगाओ जो,
હા, લગાવો.
क्या रेट है इसका?
આ રિંગ જોઈ છે તમારે?
ये पूरा अट्ठाईस सौ.
બસો એસી.
अट्ठाईस सौ का है पूरा?
हाँ हाँ
ओहो, बघा किती सुंदर आहे इयरिंग्स बघा. कियारा अडवाणीचं ने घातलंय हा नेकलेस, खूप छान वाटतंय. अलग अलग कलर में आता है,
हाँ, छह कलर आएंगे.
छह कलर आएंगे इसमें. सोलह सौ तीस रुपये का नेकलेस आहे ये. सोळाशे तीसचा नेकलेस आहे. सहा कलर येतील त्याच्यामध्ये. कल काय नाव आपलं
नमस्कार, परेश गाला.
आणि काय काय मिळते आपल्याकडे?
इमिटेशन ज्वेलरीचे सगळे आयटम मिळतात.
ते काय खासियत काय आहे?
ते चांगले क्वालिटीचे असतात, रिझनेबल रेट असतो होलसेलचा.
होलसेल रेटमध्ये तुम्ही वन पीस पण देतात ना इथे?
सिंगल पीस पण देतो आम्ही.
ओके. आणि मार्केटपेक्षा खूप कमी रेटला मिळतं तुमच्याकडे, एकदम रिझनेबल.
हा, एकदम रिझनेबल रेट आहे, रिझनेबल.
म्हणजे मी स्वतः बघितलेलं एकदम रिझनेबल रेट्स आहेत. तुम्ही पण व्हिडिओमध्ये रेट्स बघितलेले आहेत की खूप रिझनेबल रेट्स आहेत. नक्की विजिट करा ह्यांच्या शॉपला. आणि माझं चॅनल बघून आले तर तुम्ही त्यांना डिस्काउंट द्याल ना?
हां, देणार देणार.
देणार ना? माझ्या चॅनलचं नाव सांगतील त्यांना डिस्काउंट द्या.
या, Okay.
Thank you. इयरिंग्समध्ये पण खूप झुमक्या टाईपमध्ये किंवा अँटिक अशी डा एडी डायमंडमध्ये खूप व्हरायटी ह्यांच्याकडे अवेलेबल आहे आणि एकदम रिझनेबल रेट्स आहेत. हीच आपण सिंगल सिंगल पीस मेन दुकानातून जर घ्यायला गेलात तर खूप कॉस्टली पडते, पण ह्यांच्याकडे खूप छान डिझाईन्स पण आहेत, पॅटर्न्स पण आहेत, कलर्स पण खूप छान छान अवेलेबल आहेत. तसंच ब्रायडल ज्वेलरी पण मस्त आहे. तुम्ही तुमच्याकडची शॉपिंग इथे नक्की करा.
लेकिन
हे झुमके का क्या रेट है?
Two ninety.
To ninety रुपीजला हे झुमके आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you so much. Shri Swami Samarth.